बहीण ह्यानं इन केली. बहीण भावंडाची बोली उद्या बाजारा जायाची. बाई बंधू सोयऱ्याला बोल ग बाई, चोळी अंजारी घ्यायची. बहीण भावंडाची बोली, भाऊ बहीण भावंडाची बोली न उद्या बाजारा जायाची. मै सोयऱ्या ग सख्या र बाई, इन मला करायाची. मी ग सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, एवढी अनवळ ग बाई ग बाई, हाय तुझ्या पदरात. घ्यावा म्हणजे भावाला अनवळे म्हणून. बाई सांगून धाडी तेरी न बाई सारा सारी, माझ्या मैनाची न्यारी ग बाई, तुया लेका बरोबरी. मी ग सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, इन बाई बाजारात ग बाई, अनवळ तुझ मजी पदरात. मग काय? असं दे बाई, असं दे बाई, म्हणल्या म्हणल्या दिलं. असं टाक तुझ्या ठेवून मायला गाणं म्हणते मी. हा, हे काय?
ही बाईला लय नाद आहे.
भाऊ माझा ग सोयरा, बंधू माझा ग सोयरा, चांगल्यानं नाही आला.
ह्याला लय नाद आहे गाण्याचा ऐका.
बंधू माझ्या सोयऱ्यानं न बाई ग, कामून कठीण हिया केला. तिच्याकून झाला. भाऊ माय.
कठोर झाला, कठोर झाला, कठोर.
बाई नटून खटून भिकबाळीच्या झोकात, सावळा माझा लागून बाई ग, उद्या पोलीस लोकात.
हा, अगं तुझी.
बाई मज बाळ चाल मला दिसत आईना, बोलवाण्याची मैना न बाई ग, कामून दुकानी येईना.
मग कसलाच होता बाई पाय मोडलाय
हे थांबा थांबा, म्हणू द्या मग.
मायला राहते बाई.
हा.
म्हणा.
बाई नटून खटून कुठं चालला बनून, कितीतरी हाका मारून बाई ग, दादा शिपाई म्हणून. माझ्या गावाचा पाटील पुसितो मग घर, माय बोलती माय बाई न बाई ग, माझ्या बाळाचे दोस्तदार आले तर म्हणली ह. मया घराला पावनी आताची शिरापुरी, दारू ह्या बकऱ्याची न बाई ग, चाल नाही माझ्या घरी.
बाळाचे दोस्तदार. त्याला हाय.
हा, खात बरी खात्या मायला तिला खाल्लं नसलं त्याला म्हणते तर.
हात.
बाई बाई मया घरला पावना आताची डाळ रोटी, माझ्या बंधूच्या जीवासाठी न बाई ग, भोयाला गेली चिटी.
उभ्या रस्त्यानं चाला, बाळ माझा ग रोईला, बाळ माझा ग रोईला न बाई ग, काळा रुमाल डोईला. बाळाला ग दिष्ट झाली कोणाच्या नेत्राची, माझ्या सावळ्या राघूची न बाई ग, मिरी उतरा धोतराची.
घे आता बाप
आता कोणा वाग.
मिरी उतरायला धोतराची.
बहिणीच्या गावा जाया सांगितो माय बारावडी, लेकीच्या गावा जाया न बाई ग, बैल ती पणीचे सोडी. चाललेले बहिणीला म्हणलं असं आहे तसं आहे.
बहिणीकडे जायचं म्हणलं, लेकीकडे म्हणलं.
बाई आड्याला मुराळी नको धाडू माये बाई, गंगला पाणी लई न बाई ग, चढ उतार ठाव नाही. बाई आड्याला मुराळी आणि हे वाटत रुसला, बाई वाटत रुसला न बाई ग, शिंगी सोडून बसला. नाही जाईना मला आता अर्ध्या वाटत आला.
अर्ध्या वाटत हाय तसला अनवळी.
बाई बाई लाडायाची बहीण सासऱ्याला चाली, वाट लागली झाडीची, बोलत माझा बंधू न बाई ग, संग घागर लाडूची.
घे.
बहिणीला.
बहिणीला.
तुपाची म्हणा की, तुपाची घागर म्हणा.
तुपाची घागर याला नवरदेव झाला. बाई माझ्या अंगणात नाग बाजाचा गजर, असा फिदा पडतो ग बाई माझ्या लाडाच्या लेकावर.
लगीन नाही अजून.
लग्न नाही झालं अजून.
नाही, नाही, नाही.
लग्न नाही झालं. किती आहे रुबान माझा बाप.
म्हणा की मग त्याच्यावर लग्नाचं झालं.
लग्नाचं म्हणा जरा त्याच्यावर.
बाई लग्नाचा सामा म्याग इड मधी केला, बाळा तुझ्या लग्नाचा न बाई ग, नाही मला सीन आला. बाई बाई नवऱ्याचा बाप माग कशा लाग राहिला, बाळा माझ्या राघोबान न बाई ग, भाज्या कांबी दिलाविला. बाई नवरीचा बाप आयराला भेला, अग आयराला भेला न बाई ग, दुबळ्यानी चढ केला.
ऐकाय.
नवला बाप आयराला भेला. बाई मांडवाच्या दारीन चिकुल कशान ग झाला, चिकुल कशायान झाला ग बाई, नवऱ्याचा बाप नाला. बाई लांब लांब बाई मांडवाच्या डिळ्यानं आता लांब लांब रवा, मै बहिणा बाई बोल ग बाई, अरे खोगिराला जागा ठेवा. माझ्या भावाची घोडी आली म्हणजे मया बंधवाची घोडीन मोराच्या नाचणीची, मोराच्या नाचणीची ग बाई, पेड मधी दाटणीची. मया बंधवाची घोडीन पाऊ पाऊल चलती, पाऊ पाऊल चलती ग बाई, गुज मावशी बोलती.
बाई उन्हाळ्याचं ऊन नागयाचं इताच्या झळा, मोरी मावशीचा मळा ग बाई, घडीवर ऊन टाळा. बोल येती माये बाई ग बाई, तिथं मावशीचा मळा. घडीवर ऊन टाळा म्हणली, नका जाऊ. बाई लेक सासऱ्याला चालीन हिची आजुळावून वाट, बोलत माझा बंधू ग बाई, मावळ मावशाली भेट. वाटला गाव आहे म्हणला. मया बंधवाची घोडीन मोराच्या नाचणीची, मोराच्या नाचणीची ग बाई, पेड मधी दाटणीची. कशी करून मा मया बंधवाची घोडी दाना खाईना मुगीचा, काय सांगू गोरे बाई ग बाई, एक तालुका दोघीचा.
एका तालुक्यात दोघी.
दोघी दागी, उद्या बघा. माझ्या बाळाची ग सासरवाडी नाही माझ्या मना जोगी, बोलती माय बाई न बाई ग, नको राहू ये तू भिगी.
बघा.
म्हणजे नको बाबा, माझ्या मना जोगी नाही, असा आला तर सुटकीला ये म्हणजे तुम्ही. बाई गावाला ग चाला काळ्या कळवाताच्या पोरी, तिचा वाटत बंगला, माझा सावळा ग रागून बाई ग, गावा जात्याला रमला.
बघ किती सुरजवर गाणं म्हणलं.
बाई नाचणीचा नाच उतरला पारापसी, बापाचा ग सासरवासी न बाई ग, शिदा देतो लोकापसी. देखी मला जाऊ द्या बाई. बहीण ह्या नवीन केली, बहीण भावंडाची बोली उद्या बाजारा जायाची. बाई बंधू सोयऱ्याला बोल ग बाई, चोळी अंजारी घ्यायची. बहीण भावंडाची बोली, भाऊ बहीण भावंडाची बोली न उद्या बाजारा जायाची. मै सोयऱ्या ग सख्या रे बाई, नीन मला करायाची. निघ सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, एवढी अनवळ ग बाई ग बाई, आहे तुझ्या पदरात. घ्यावा म्हणजे भावाला अनवळे हा.
अनवळी.
बाई सांगून धाडी तेरी न बाई सारा सारी, माझ्या मैनाची न्यारी ग बाई, तुया लेका बरोबरी. निघ सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, इन बाई बाजारात ग बाई, अनवळ तुझ मधी पदरात. मग काय? असं दे बाई, असं दे बाई, म्हणल्या म्हणल्या दिलं असं टाक तुझ्या तू मायला गाणं होती. हा, हे काय?
ही बाईला लय नाद ह्याला लय नाद आहे गाण्याचा.
सोयरा. बंधू माझा ग सोयरा चांगल्यानं नाही आला, बंधू माझ्या सोयऱ्यानं न बाई ग कामून कठीण हिया केला. तिच्याकून झाला.
कठीण झाला, कठोर झाला, कठोर.
बाई नटून खटून भिकबाळीच्या झोकात, सावळा माझा लागून बाई ग उद्या पोलीस लोकात.
हा, अगं तुझी.
बाई मज बाळ चाल मला दिसत आईना, बोलवाण्याची मैना न बाई ग कामून दुकानी येईना.
मग तसलाच होता बाई पाय म्हणून.
हे थांबा थांबा, म्हणून द्या मग. हा.
म्हणा.
बाई नटून खटून कुठं चालला बनून.